तर भारतीय लष्करानं पाकिस्तानचं आता तेरावं घातलंय असंच म्हणावं लागेल. उरी हल्ला झाला, त्याच्यानंतर अकरा दिवसांनी सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला, त्याच्यानंतर पुलवामामध्ये त्यांनी हल्ला केला, त्याच्यानंतर बारा दिवसांनी हवाई हल्ला करण्यात आला आणि आता पहलगाम हल्ल्यानंतर तेरा दिवसांनी मिसाईल हल्ला झालाय. भारतानं पाकिस्तानचं हे तेरावं घातलंय असंच म्हणावं लागेल, कारण पाकिस्तानच्या या कुरघोडी आहेत, सातत्यानं घडणाऱ्या कुरघोडी आहेत, त्याच्यासाठीच हे चोख प्रत्युत्तर भारताकडून दिलं गेलेलं आहे. हे दृश्य बघतोय आपण, उरी नंतरचा जो हल्ला झाला तो अकरा दिवसांनी झाला, त्याची दृश्य आपण पाहतोय. मिसाईल हल्ला त्यानंतर करण्यात आला. पुलवामा हल्ल्यानंतरचं जे चोख प्रत्युत्तर दिलं गेलं त्यावेळेला बारा दिवसांनी पुलवामा हल्ल्याचं उत्तर भारतानं दिलं होतं आणि आता पहलगाममध्ये जो पर्यटकांवर भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी केला त्याचं सुद्धा opration sindoor अंतर्गत तेरा दिवसांनी हे चोख प्रत्युत्तर दिलं गेलंय. पाकिस्तानचं भारतानं तेरावं घातलंय. सातत्यानं पाकिस्तानकडून या अशा कुरघोडी होताना भारताकडून आपण निश्चित पाहतोय. उरी हल्ला, पुलवामा हल्ला आणि त्यानंतर पहलगाममध्ये सुद्धा हल्ला करणं आणि या सगळ्यानंतर भारताकडून जे प्रत्युत्तर दिलं गेलेलं आहे त्याचे दृश्य सुद्धा आपण बघतोय. उरी हल्ल्यानंतर सुद्धा जो भारताकडून उत्तर दिलं गेलेलं आहे त्याचं दृश्य सध्या आपण पाहतोय. अकरा दिवसांनी हा हल्ला करण्यात आला होता. पुलवामाचं जे उत्तर भारतीय जवानांनी दिलं मिसाईल हल्ला करून ते सुद्धा बारा दिवसांनी दिलं गेलेलं होतं आणि आता पहलगामचं जे उत्तर आहे तिथे झालेल्या दहशतवाद्यांवरच्या भ्याड हल्ल्याचं जे उत्तर आहे ते तेरा दिवसांनी दिलं गेलेलं आहे आणि याचं या सगळ्या ऑपरेशनचं नाव सिंदूर असं ठेवलं गेलं. आपण पुन्हा एकदा बघतोय उरी हल्ला, पुलवामा हल्ला आणि त्यानंतर पहलगाम हल्ल्यानंतर कशा पद्धतीनं भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं भारतीय जवानांनी त्याचे दृश्य आपण पाहतोय.